आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये माझ्यासोबत हे धाराशिवचे आदरणीय निंबाळकर खासदार साहेब यांचे संपर्क अधिकारी आहेत, ऑफिसमध्ये काम करतात. विशेषतः अधिकारी असल्यामुळे प्रचंड कामाचा व्याप आहे, तरी पण त्यांचं आरोग्य खूप स्ट्रॉंग आहे. आपण बघू शकता की हेल्दी आरोग्य आहे. हे निरोगी आरोग्य राहण्याचं मागचं कारण काय आहे ते मी विचारणार आहोत. त्यांनी लातूरमध्ये आलेले आहेत आणि मी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की बा आरोग्य ह्यांचं निरोगी राहण्याचं मागचं कारण काय आहे. कारण बरेच नागरिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी वेगवेगळे कारणं सांगतात व्यायाम करण्यासाठी, पण सर वेळ कसं काढतात आपण त्यांना विचारूया. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव दत्तात्रेय रावसाहेब मुळे. मी मूळचा गोवर्धनवाडी, म्हणजे आपल्या दादांचं गाव.
बरं.
आणि दुसरं, माझ्या या जर्नीमध्ये येण्याचं मूळ कारण म्हणजे माझं वाढलेलं वजन. मी कुठंतरी मला ठरवायचं होतं की माझं जे वाढलेलं वजन आहे ते कशामुळे वाढलं आहे, की आपल्या ज्या चुकीच्या खाण्याच्या सवयी, आणि दुसरं म्हणजे आपला आपण व्यायाम करत नाही, जो खूप महत्त्वाचा आहे. कमीत कमी माणसाने आरोग्य आरोग्य जर तुमचं सुधारित ठेवायचं असेल, व्यवस्थित ठेवायचं असेल, तर कमीत कमी रोजचा एक तास, कमीत कमी एक चमचा, कमीत कमी एक चमचा तुमच्या शरीरामधून घाम पडला पाहिजे. माझं हे उद्दिष्ट असतं. त्या दृष्टिकोनातून मी आणि त्याच्यामुळे मी दिवसभर एकदम कुठलंही काम असू द्या आणि कितीही असू द्या, मला काही वाटत नाही. हे त्याच्या मागचं की ऑफ सिक्रेट आहे.
सर, दररोजचा आपण किती तास व्यायाम करता?
रोजचा एक तास व्यायाम, पंधरा मिनटं योगासनं आणि पंधरा मिनटं ओपन जिम करतो.
बरं. ओपन जिम करता. मला सांगा, व्यायाम करण्या अगोदर तुमचं वजन किती होतं?
माझं वजन सिक्स्टी नाही एटी फोर के जी वजन होतं माझं.
म्हणजे चौऱ्याऐंशी वजन होतं.
चौऱ्याऐंशी वजन होतं.
आता सध्या किती आहे?
आता सध्या सिक्स्टी फोर आहे.
म्हणजे साधारणतः तुमचं बारा चौदा किलो वजन कमी झालं, वीस किलो वजन कमी झालेलं आहे.
वीस किलो वजन.
बघू शकता की संपर्क अधिकारी आहेत आपले आदरणीय खासदार धाराशिवचे जे आहेत त्यांचे संपर्क अधिकारी आहेत. संपर्क अधि
काखेतल्या काखेतल्या काकणाला आरसा कशाला. हे जे शर्ट आहे ते माझं जुनं शर्ट आहे.
हां. बरं.
हात
हां.
हे बुजगावनं घातल्यासारखं शर्ट वाटतंय मला. ही पॅन्ट पण तशीच आहे.
बरोबर आहे. हां, म्हणजे तुमचं तुम्ही नियमित व्यायाम केल्यामुळे साधारणतः तुमचं वीस किलो वजन कमी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की सर, आता भारतातले असे काही नागरिक आहेत ज्यांचं आरोग्य आज सुदृढ नाही आहे, पण व्यायाम करण्यासाठी वेळ देत नाहीत. अशा लोकांना सल्ला काय आपला?
फिटनेस का डोस एक घंटा रोज
म्हणजे दररोजचा एक तास व्यायाम केलाच पाहिजे. पण आपल्या भारतातले नागरिक वेगवेगळे कारणं सांगतात, मला वेळच मिळत नाही, मला जॉबचं टेन्शन आहे, व्यवसायाचं टेन्शन आहे, काही लोकं म्हणतात मुलांचं शिक्षण टेन्शन आहे, काही म्हणतात फॅमिलीचं टेन्शन आहे.
केलाच पाहिजे.
अशा अनेक कारणामुळे व्यायामला जात नाहीत. अशा लोकांसाठी आपला सल्ला काय?
त्यांना एक सल्ला आहे की जे दवाखान्यात जातात ना, ज्यांच्या ओबेसिटीमुळे पोट वाढलंय, पायांचा त्रास आहे, मूळव्याधचा त्रास आहे, पोटाच्या भरपूर तक्रारी असतात, त्यांना विचारा.
हं, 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 हं,
जे रोज फेऱ्या मारतात हॉस्पिटलच्या, त्यांच्याकडून शिका.
हं. बरं. बरं, बरोबर आहे.
आणि जे ओव्हरवेट लोक आहेत ते चेहऱ्यावरचं त्यांचं हसू असतं, पण ते डुप्लिकेट असतं.
बरोबर. बरोबर आहे.
जी ओरिजिनल स्माईल आहे ना, ती फक्त आपण फिट असाल तरच ती ओरिजिनल स्माईल असते.
येस.
आणि जे लोक फिट अनफिट आहेत म्हणजे त्यांच्या काही ना काही तक्रारी असतातच. आपलं वजन हे इथूनच चालू होतं आणि इथंच येऊन संपतं.
करेक्ट.
आणि आपल्या ज्या तक्रारी आहेत पूर्ण शरीराच्या, पोटापासून चालू होतात आणि पोटातच संपतात.
बरोबर.
विशेष सांगायचं आहे की आपल्या ज्या रोजच्या खायच्या सवयी आहेत त्या सवयी थोड्याशा बदला. आपल्या ज्या पोटाला लागतंय ना ते तुम्ही खा.
बरोबर.
जिभेचा तुम्ही विचार करू नका.
गुड.
जिभेचा विचार करा पण एक टेस्ट म्हणून करा, तरच तुम्ही तुमचं जे शारीरिक आरोग्य आहे, तुमचं वयो वय आहे, जर तुम्ही फिट असाल तरच तुम्ही हिट राहणार हिट राहणार आहेत आणि तुमच्या फॅमिलीला तुम्ही व्यवस्थित सांभाळणार आहेत.
बरोबर.
तुमच्या फॅमिलीचे जबाबदार तुम्हीच आहेत आणि तुमच्या शरीराची जबाबदारी जर तुम्ही नाही घेतली तर मग कोण घेणार आहे?
तर कोण घेणार? बरोबर.
आणि तुमच्या शरीराची जबाबदारी घेऊन तुम्हाला तुमच्या फॅमिलीची जबाबदारी घ्यायची आहे. फॅमिलीची जबाबदारी घेण्यासाठी जी ताकद मिळणार आहे ते रोजच्या एक तासामधून मिळणार आहे. ते कसं करायचंय, जर तुम्हाला जर जर माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो.
करेक्ट. मी तुमचा नंबर यूट्यूबच्या लिंकमध्ये पाठवून देतो, जेणेकरून ते तुमचा नंबर घेऊन तुम्हाला फोन करतील.
बिनधास्त होऊन चोवीस तासातून सकाळी सकाळी पाच वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत कधीही तुम्ही मला फोन करा, मेसेज करा, शंभर टक्के मी रेडी आहे. ज्या तुम्हाला ज्या तुम्हाला व्याधी होतात ते कशामुळे होतात, तर सगळ्याचं मूळ कारण असतं की आपलं अनफिटपणा.
बरोबर.
अनफिटपणा म्हणजे आपलं शरीर वाढलंय, हातावरचं सगळं फॅट वाढलंय, मांडीवर फॅट वाढलंय, बसलो तर बसता येत नाही, उठलो तर उठता येत नाही. आणि मला अशा व्याधी होत्या की जवळजवळ आजूबाजूच्या लोकांमध्ये नव्वद टक्के लोकांना त्या व्याधी असतील. जसं की मी बसलो, मला उठता येत नव्हतं, मला व्हेरिकोज वेनचा त्रास होता. चालायला लागलो तर पाय पॅक व्हायचे, एकदम पाय टाईट व्हायचे, दोन पावलं सुद्धा पुढं चालता येत नव्हतं. पण मी ठरवलं, सुरुवातीला दहा ते बारा किलोमीटर मी वॉक करायचो. पण वॉक करण्याने काय माझं वजन कमी होत नव्हतं. बाकी व्हेरिकोज वेनचा त्रास तो तसाच निघून गेला. वजन मला कमी करायचं होतं कारण बाकीच्या तक्रारी माझ्या चालू होत्या, जसं गॅस, पोटात गॅस होणे किंवा मुळव्याचा त्रास. मुळव्याचा त्रास जवळजवळ सगळ्यांनाच आहे. का आहे? तुम्ही स्पायसी खाताय, स्पायसी खाणं टाळा. तुमच्या पोटाला काय लागतंय ते खा, जसं सॅलड आणि पाणी प्या भरपूर. तुम्हाला शरीराला वीस किलोला एक लिटर पाणी लागतंय. तुमच्या शरीराचं वजन जर वीस किलो असेल तर तुम्हाला एक लिटर पाणी लागतंय शरीराला, त्याप्रमाणे तुम्ही पाणी प्या. रोजचे स्प्राउट्स खा. सकाळी डेली तुमच्या शरीरामध्ये आहारामध्ये स्प्राउट्स ठेवा, सॅलड ठेवा कंपल्सरी. जेवणाचं एक नियोजन सांगतो तुम्हाला.
जेवण करताना घोटघोट पाणी प्यायचं, थोडंसं प्यायचं. जेवणाच्या अगोदर भरपूर पाणी प्यायचं, अर्धा तास अगोदर, जेवणानंतर अर्धा तास. जेवण करताना जर ठस ठसका लागत असेल तरच पाणी प्यायचं, अथवा पाणी प्यायचं नाही. जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यायचं. आणि शक्यतो आहारामध्ये ताक ठेवायचं, कंटिन्यू ताक ठेवायचं जर तुम्हाला ओबेसिटीचा त्रास असेल, मूळव्याध असेल तर. आणि लेमन, लेमन शंभर टक्के तुमच्या जो तुमच्या शरीराचा फॅटपणा आहे तो कमी करायला शंभर टक्के मदत करणार आहे. आणि राहिली गोष्ट, सकाळी उठल्यानंतर दिनचर्या काय असावी माणसाची. सकाळी उठल्यानंतर आपल्या तोंडामध्ये जी लाळ तयार होते ती लाळ आपल्या पोटात गेली पाहिजे, जेणेकरून आपलं जी चयापचय क्रिया असते ती क्रिया व्यवस्थित व्हावी आणि आपलं जे सकाळचा जो कार्यक्रम आहे तो व्यवस्थित व्हावा, आपली दिनचर्या व्यवस्थित जावी, हे त्याच्या त्याच्या पाठीमागचं कारण. सकाळी उठल्या उठल्या हात चोळा, तोंडावरून हात फिरवा, व्यवस्थित जागे व्हा. सगळ्यात मूळ कारण व्यवस्थित जागे व्हा. मग नंतर अंथरुणातून उठा, एकदम उठू नका. उठल्यानंतर पाणी कोमट करा, कमीत कमी एक ग्लास, म्हणजे दोन ते दोनशे ते अडीचशे एम एल. त्याच्यामध्ये जमलं तर दोन थेंब लिंबाचे टाकायचे, दोन थेंबापेक्षा टाकू नका. थोडंसं पाणी प्या, अर्धा ग्लास पाणी प्या, अर्धा ग्लास सोबत ठेवा. आणि नंतर बाहेर कमीत कमी चार ते पाच किलोमीटरपासून सुरुवात करा फिरायला फिरण्यासाठी. ते झाल्यानंतर जर वर्कआउट जमलं तर करा, तुमच्या शरीरावरती डिपेंड आहे तुम्हाला वर्कआउट किती पॉसिबल आहे. कमीत कमी पंधरा मिनिटं वर्कआउट पंधरा मिनिटं वर्कआउटपासून तुम्ही सुरुवात करा. पंधरा मिनिटं वर्कआउट झाल्यानंतर जो घाम येतोय तुम्हाला, एकदम खाली बसून, एकदम मटकन खाली बसू नका, हळूहळू स्पीड तुमचा वर्कआउटचा कमी करा. आणि वर्कआउटचा स्पीड कमी केल्यानंतर खाली बसल्यानंतर तोंड लावून पाणी शक्यतो प्यायचं, हळूहळू पाणी प्यायचं. तोंड लावून पाणी पिल्यानं काय होतं की जो तुमचा सेन्सिटिव्हिटीचा प्रमाण आहे, सेन्सिटिव्हिटीचा जो त्रास आहे तुमचा, तो कमी होतो, ॲटोमॅटिक कमी होतो, तो काय सांगायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे पाणी पिल्यानंतर थोडीशी विश्रांती घ्या आणि नंतर पुढच्या सेशनला चालू करा. आणि वर्कआउट झाल्यानंतर लगेच खाली बसायचं नाही, लगेच वर्कआउट स्टॉप करायचा नाही. कूल डाऊन हा खूप महत्त्वाचा असतो. कूल डाऊन म्हणजे काय की कूल डाऊन करताना हळूहळू हळूहळू वर्कआउट स्लो घ्यायचा, त्याच्यानंतर स्ट्रेचिंग घ्यायची, स्ट्रेचिंग करायची, हाताची स्ट्रेचिंग करायची, पायाची स्ट्रेचिंग करायची, पूर्ण बॉडीची आपली स्ट्रेचिंग झाली पाहिजे, तर आपला वर्कआउट पूर्ण सक्सेसफुल होतो. आणि जर तुम्ही तुमचं वर्कआउटमध्ये स्टॉप केलं एकदम, तर तुमच्या पायाला गोळे येण्याची शक्यता जास्त असते, पोटामध्ये गोळे येण्याची शक्यता जास्त असते.
त्याचं जे एक मूळ कारण आहे, तुमची हालचाल फास्ट झालेली असते आणि हालचाल स्लो करून तुम्हाला तो वर्कआउट संपवायचा असतो. आणि त्याच्यानंतर योगाला सुरुवात करा. जसं की मुष्टिमंडूकासन असेल, पद्मासन असेल, बऱ्याच प्रकारचे योग आहेत. पंधरा ते वीस मिनिटं योगाला द्या. आणि जर तुमच्या आजूबाजूला एरियामध्ये ओपन जिम असेल, मापातच सुरुवातीला ओपन जिम करा. दहा सेट म्हणा, वीस सेट म्हणा, सुरुवातीला तेवढंच मारा आणि नंतर परत हळूहळू वीस सेट मारून नंतर तुमच्या दिवसाची सुरुवात करा. घरी गेल्यानंतर लगेच आंघोळ करू नका, तुमच्या शरीराला थंड होऊ द्या. आणि नंतर आंघोळ करतानाचे काही नियम आहेत. आंघोळ करताना गुडघ्यावर बसून सुरुवातीला पाणी गुडघ्यावर घ्यायचं, नंतर हळूहळू मानेवर घ्यायचं आणि नंतर डोक्यावरती घ्यायचं. याने काय होतं की जर पाणी थंड असेल आणि एकदम जर तुम्ही डोक्यावर पाणी घेतलं तर तुम्हाला जाणवतच असेल की एकदम असं आपण काय होतं, झटका बसल्यासारखं होतं. त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर कळत नकळत होत असतो, तो आपल्याला जाणवत नाही. ते काही बातम्यांमध्ये तुम्ही ऐकलं पण असेल की असं होऊ नये म्हणून ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करता त्यावेळेस पायापासून सुरुवात करा आणि खांद्यावरून परत डोक्यावर, नंतर आंघोळ तुमची संपवा. आणि झाल्यानंतर लगेच एक ग्लास पाणी प्यायचं आणि स्प्राउट्स खाणे. सकाळचा ब्रेकफास्ट तुमचा स्प्राउट्समध्ये असला पाहिजे. स्प्राउट्समध्ये मूग असेल, मटकी असेल, सर्व प्रकारचे कडधान्य त्याच्यामध्ये असली पाहिजेत. हरभरा असेल, कुठल्याही प्रकारचं घ्या, द्विदल धान्य.
द्विदल धान्य.
त्याच्यामध्ये तुम्ही गहू पण घेऊ शकता. अंकुर आले अंकुर अंकुर असलेला गहू, त्याला गहू अंकुर असं म्हणतो आपण. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतं आणि जे अंकुरित असलेले धान्य असतात त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतं, जे आपल्या शरीराला वर्कआउट झाल्यानंतर खूप महत्त्वाचे असतात. ते शंभर टक्के घ्यायचीच, त्याच्याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवातच करायची नाही. आणि दुपारचं जेवण एक ते दोनच्या मध्ये शक्यतो झालं पाहिजे. एक ते दोनच्या मध्ये जेवण करताना सुरुवातीला एक पंधरा ते वीस मिनिटं सॅलड घ्या. सॅलड घ्यायच्या अगोदर पाणी प्या आणि त्याच्यानंतर दहा मिनिटानंतर सॅलड खायला चालू करा. निम्म सॅलड संपल्यानंतर नंतर जेवणाला सुरुवात करा. जेवण करत असताना जर तुम्हाला वाटलं की घास कोरडा आहे, घास फक्त ओला करण्यासाठी थोडंसं पाणी प्यायचं आहे, जास्त पाणी प्यायचं नाही. आणि नंतर जेवण झाल्यानंतर एकदम उठायचं नाही, थोडासा आराम करायचा, डब्बा बंद करायचा आणि नंतर हळू हळूच उठून जायचं, थोडंसं पाणी प्यायचं आणि नंतर अर्ध्या तासानंतर जास्त पाणी पिलं तरी चालतंय. जर तुमच्यासोबत ताक असेल तर ताकाचे एक एक घोट घ्या आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर परत ते ताक घेतलं तरी चालतंय. शक्यतो जास्त आंबट ताक पिऊ नका. जर ताकामध्ये जास्त लोणी असेल तर ते लोणी मुक्त ताक असलं पाहिजे, लोणीयुक्त नाही.
आणि शक्यतो घरी बनवलेलं ताक तुम्ही यूज करा. बाजारातलं ताक घेऊ नका, त्याच्यामध्ये शक्यतो केमिकल्स मिक्स केलेले असतात, जे आपल्या आरोग्यासाठी घातक असतात.
बरोबर. सर, मला सांगा की आपण अ, एवढं बिझी शेड्यूल असताना देखील तुम्ही एवढं तुम्हाला नॉलेज पण आहे, व्यायाम पण करता आणि चौ जवळपास आपलं वीस किलो वजन कमी झालं आहे. खरंच तुमचा आदर्श घेतला पाहिजे, कारण सर्वसामान्य माणसाला देखील एवढं नॉलेज कदाचित नसतं, पण तुमच्याकडे खूप नॉलेजचा साठा आहे. तुमचा आदर्श जे व्यक्ती आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाईल, तुमचा आदर्श घेतील आणि ते पण तुमच्यासारखं करण्याची सुरुवात करतील. जय हिंद, जय भारत.